हो, नमस्कार मित्रांनो, आजची संध्याकाळ एकदम आनंदमय आणि भक्तमय वातावरणात झालेली आहे. आणि आज स्मरणच्या मम्मीनी काय बनवलं आहे सो तिच्याकडूनच जाणून घेऊया.
<laughs>
काय बनवलं आहेस?
एवढं खास काही नाही, पण थंडीतून चिकूसाठी माझ्या आणि त्याच्या बाबासाठी मस्तपैकी टेस्टी आणि हेल्दी असे लाडू बनवायचे आहेत.
अरे वा,
सो त्याची तयारी चालू आहे. बरेच काय काही इन्ग्रेडियंट्स घेतले. हे आहेत विदाऊट शुगर म्हणून हेल्दी म्हटलं. आणि हेल्दी ह्याच्यासाठी की ह्याच्यात आहे खजूर आणि आळशी आहे जी थंडीमध्ये खूप उपयुक्त असते, खजूर असतो, त्यात आहे मगजबिया आणि ड्रायफ्रुट्स घेतले. दुस दुसरी माझ्याकडे थोडी पावडर आहे, ती यूज करणार आहे. आणि हे याला काय म्हणतात, मखाने. येस, मखाने हे खूप हेल्दी असतात थंडीतून लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी उपयुक्त. कारण असं तर नॉर्मली माझा चिकू खजूर खात नाही, आळशी खात नाही. मग ह्या गोष्टी अशा ह्याच्याने त्याला वेगळ्या स्वरूपात, वेगळ्या <laughs> आकारामध्ये, म्हणजे त्याला बिस्किट आवडतं, हार्ट शेप आवडतो किंवा दुसऱ्या ह्याच्यामध्ये काहीतरी वेगळं वेगळं नवीन बनवून द्यायचा प्रयत्न. आणि मस्तपैकी हे तुपात भाजून घेतलं आहे, आळशी भाजून घेतली आहे, ड्रायफ्रूट भाजून घेतलेले आहेत थोडेफार तुपामध्ये तळून घेतले. दुसरी पावडर आहे ती यूज करेन, पिस्ता आहे एक वेगळं आहे. आता हे सगळं मिक्सी करून घेईन आणि मग एकत्र त्याच्याकडून लाडू बनवूया छानपैकी.
चला तर मग मित्रांनो, आपण भेटूया लाडू तयार झाल्यावर. थोड्याच वेळात लाडू तयार होणार आहेत.
किंवा मग लाडू बांधताना भेटूया <laughs> आणि या तुम्ही टेस्ट करायला नक्की.
हां येस, आणि आवर्जून. चला बाय.
घालू का
हो, नमस्कार मित्रांनो, अशा प्रकारे लड्डू मुद्द्या हा लाडू तयार आहेत. हो,
पॉज कर.
नमस्कार मित्रांनो, अशा प्रकारे लाडू तयार झालेले आहेत. या लाडवामध्ये होती त्याची रेसिपी त्याची मम्मी सांगणार आहे तुम्हाला चिकूची. आणि मस्तपैकी लाडू तयार झालेले आहेत. आणि लाडू तयार होण्यासाठी खजूर, dry fruit आणि
<laughs> Yes, dry fruits. Dry fruits म्हणजेच पिस्ता, बदाम आणि अक्रोड सगळं घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. अंजीर पण लागतं, पण माझा चिकू अंजीर खाणार नाही, मला माहिती आहे. आणि दुसरं म्हणजे मगजबिया घेतलेल्या आहेत ह्याच्यात आणि खजूर घेतलेला आहे. ह्या सगळ्या गोष्टी थंडीमध्ये फार उपयुक्त असतात लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट इन्ग्रेडियंट्स असा आहे आळशी.
अरे वा,
जी आळशी आपण खातो थंडीमध्ये, लहान मुलांना सर्दी कफ होऊ नये.
लाडू भरव एक त्याला. अरे वा, चिकूला आवडलेला आहे लाडू, म्हणजे एकदम छानच झालं की लाडू. अरे वा, यम्मी. इकडे इकडे बघ, इकडे बघ कसं, इकडे बघ कसं वाटलं लाडू, कसं आहे?
जर अजून
औ मस्त आहे, कारण आमचा चिकू मोठा चवीचा आहे तो, आणि त्याला फर्स्ट टाइम लाडू आवडलेले आहेत. वा वा, छान छान.
बाबा पावर आली.
हो हो, पावर आली, पॉवर मॅन. हाय नमस्कार, आता माझी बारी आली लाडू खाण्याची. बघूया.
आ करा मोठावाला.
आ. हम्म.
ह्याच्यात मेन म्हणजे आळशी आहे जी त्याने थंडीमध्ये उपयुक्त असते. ती लहान मुलांसाठी आपण भाजून देतो किंवा सर्दी झाल्यावर देतो, होऊ नये म्हणून, कफ जास्त होऊ नये किंवा ते निघून जावं. मग ह्याच्यामध्ये आळशीचं प्रमाण मी थोडं घेतलेलं आहे जास्त, कारण चिकू माझा आळशी भाजलेली असो किंवा ते सूट करतात करतात ते खातो, त्याच्यामुळे राजमा राजमा नाही, सॉरी काय <laughs> विसरले ना मी, जे त्याला मी लहानपणापासून द्यायची व्हाईटवाला काय होतं ते
पॉपकॉर्न.
पॉपकॉर्न, पॉपकॉर्न सारखे लागतात ते. सगळे इन्ग्रेडियंट्स घेतलेले आहेत जे थंडीमध्ये फार उपयुक्त असतात,
चला तर मग मित्रांनो, अशा प्रकारे लाडू तयार झालेले आहेत. या खायला आता सर्वजण. आणि स्वीट स्वीट लाडू आहे मस्तपैकी.
यम्मी आणि टेस्टी आणि हेल्दी.